जोड शब्द व जोडाक्षर याची काही उदाहरणे. पराक्रम या जोडशब्दामधील क्र या जोडाक्षराची फोड क अधिक र अधिक अ. स्वाभिमानमधील स्वा या जोडाक्षराची फोड स अधिक व अधिक आ. श्रमिक यामधील श्र या जोडाक्षराची फोड श अधिक र अधिक अ. त्राटिका या शब्दामधील त्रा या जोडाक्षराची फोड त अधिक र अधिक आ. ज्ञानोबा मधील ज्ञा या जोडाक्षराची फोड द अधिक न अधिक य अधिक आ. क्षमाशील या अक्षरात या शब्दामधील क्ष या जोडाक्षराची फोड क अधिक श अधिक अ. गर्जना यामधील रज या जोडाक्षराची फोड र अधिक ज अधिक अ. लठ्ठ यामधील ठ या जोडाक्षराची फोड ठ अधिक ठ अधिक अ. श्र, त्र, ज्ञ, क्ष ही जोडाक्षरे आहेत. तसेच एकच अक्षर पुन्हा तेच अक्षर पुन्हा जर मिक्स झाले तर त्याला द्वित असे म्हणतात.